मांडव घालणं, स्टेज बांधणं, प्रसाद वाटणं, आरतीच्या वेळेस आलाप कोणाचा किती मोठा आहे.
मी माझ्या बाप्पामधून मागितलं की मला खूप नॉलेज द्या आणि माझ्या सगळ्या टेस्टमध्ये फुल मार्क्स द्या.
क्या बात है, क्या बात है.
म्हणजे वेगळीच एक्साइटमेंट असते. त्या जे लोक नसतात इथे ते लोक पण येतात.
सगळ्याची काळजी घेण्याची माझ्याकडे ताकद द्या आणि सगळ्यांना सुखी ठेवा आमच्याकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आजचा दिवस खूप खास आहे. घरोघरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे. अ, विद्येचा कलेचा अधिपती विराजमान झालेला आहे आणि माझ्यासोबत एक अत्यंत गुणी कलावंत आहे swapniljoshi आणि त्याचा परिवार आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. स्वप्नील दादा, दरवर्षीप्रमाणे आम्ही हक्कानं तुझ्या घरी आलोय आणि बाप्पांचं हे रूप जसं ते तेज पाहण्यातच एक वेगळी मजा असते. आणि अ, यंदाचा उत्सव खास आहे. माझ्या अंदाजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत बाप्पाला घर, चौऱ्याहत्तर, आणि हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे, चौऱ्याहत्तरावं वर्ष आहे, पंच्याहत्तरावं आहे.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नाही, हे चौऱ्याहत्तर वर्ष, पुढचं वर्ष पंच्याहत्तर.
त्यामुळे एक आपण म्हणतो ना की एक परंपरेला खूप महत्त्व असतं आणि आपल्या घरातली परंपरा पंच्याहत्तर वर्षांकडे चालली आहे आणि त्याचा तू एक शिलेदार आहे आणि पुढची पिढी घडतीये. मला याविषयी ऐकायचं आहे.
नाही, खूप भारी वाटतं अरे, कारण अ, गणेशोत्सव ही माझी कोर मेमरी आहे. गिरगावात लहानाचा मोठा झालो, त्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सव, अ, तिथली नाटुकली, मांडव घालणं, स्टेज बांधणं, प्रसाद वाटणं, आरतीच्या वेळेस आलाप कोणाचा किती मोठा आहे, ते त्या सगळ्या गमती जमती अ, माझ्या असण्याचा भाग आहे, आपल्या सगळ्यांच्याच, बहुतांश लोकांच्या. आणि मुंबई म्हणजे गिरगाव, लालबाग, परळ हे सगळे म्हणजे काय म्हणतात ठाणं, डोंबिवली वगैरे हे सगळी काय म्हणतात त्याला, वेगळं एक मराठी त्यात गंमत आहे. दादर, तो तसंच गिरगाव, त्याला एक वेगळी मजा आहे. आणि त्यामुळे खूप भारी वाटतं. आणि आता भारी वाटतं की मुलं खूप उत्साहाने आता नऊवारी साडी नेसली आहे, तयार झाली आहे, आपण बघ कुर्ता वगैरे घालून, टोपी विपी घालून छान. सो मला असं वाटतं की संस्कार संस्कार वेगळे नसतात, हेच पुढच्या पिढीला आपण देत असतो आणि नकळत होत असतात ते संस्कार. म्हणजे ते जे बघतात, ते जे ऐकतात, ते जे वाचतात, ते जे पाहतात, ते जे अनुभवतात, तेच संस्कार आहेत. सो मी खूप भाग्यवान आहे की आम्ही सगळेच माझ्या आईवडिलांबरोबर राहतो, म्हणजे त्यांचं घर आणि आम्ही चौघे राहतो त्याच्यात. सो आजी आजोबा घरात असल्याचे फायदे मी वेगळे कोणालाच सांगायची गरज नाही. त्यामुळे त्यांच्यावर ते संस्कार आहेत आजी आजोबांचे. आणि मग आम्ही दोघे आहोत, आता बाप्पा आहे, माझा सगळ्यात लाडका सण आहे, सगळ्यात लाडका सण आहे. त्यामुळे मी खूपच एक्सायटेड असतो, खूप मजा येते.
क्या बात आहे. मला असं वाटतंय की आज पहिल्यांदा एक म्हणजे खरं तर हा सुवर्ण क्षणच म्हणायला हवा. नेहमी हे दोघे बोलताना लाजतात किंवा त्या छोटे असल्याने त्यांचा मूड बदलतो, पण आज ते दोघेही आपल्या अ, मुलाखतीत आहेत. मला त्या दोघांना विचारायचं आहे की तुमच्यासाठी बाप्पा काय आणि कशी तयारी आहे बाप्पाची?
आमच्यासाठी बाप्पा खूप चांगला आहे. मला खूप बाप्पा आवडतो आणि बाप्पाची तयारी पण मस्त आहे.
काय केलंस तू यावर्षी? पप्पाला मम्मीला काय मदत केली?
मी माझ्या मम्मीला बाप्पाचा सेटअप करायला मदत केली
सेटअप करायला मदत केली बरं.
क्या बात आहे, क्या आणि
आणि
आणि मी ते पेढे पण बनवले.
काय बनवले पण?
क्या बात आहे. बरं मला सांग, तू बाप्पाकडे, तुला तर माहिती आहे की आपण बाप्पाकडे जे मागतो ते बाप्पा देतो. काय मागितलंस तू?
मी माझ्या बाप्पामधून मागितलं की मला खूप नॉलेज द्या आणि माझ्या सगळ्या टेस्टमध्ये फुल मार्क्स द्या.
क्या बात आहे, क्या बात आहे.
वा वा,
मला तुला विचारायचं, तू बाप्पाकडे काय माग मागितलं?
मी ऑलिम्पियाडचे आम्ही देतो टेस्ट, हाय लेवलचे असतात, त्याचे मेडल्स, एक्झाममध्ये फुल मार्क्स, चांगले फ्रेंड्स खूप.
विद्येच्या अधिपतीचं ते पुरेपूर अं, काय म्हणतात की तो घरी आलाय त्या- <laughs> मला सांग, तुझ्यासाठी गणपती बाप्पा घरी येताना कसं वाटतं तुला?
सगळा सगळा वशिला लावला.
म्हणजे वेगळीच एक्साइटमेंट असते. त्या जे लोक नसतात इथे ते लोक पण येतात, तर वेगळी एक्साइटमेंट असते.
मम्मीला मदत करतेस?
हो.
हे दोघे खूप मदत करतात, जेन्युइनली करतात. म्हणजे आता आई आणि लीनाने यावर्षी जे पेढे असतात प्रसादाचे ते पण घरी बनवलेत यावर्षी. सो आईनी ते बनवले, लीनाने तिला मदत केली, पण या दोघांनी पण खूप मदत केली त्याच्यात, किंवा डेकोरेशन करण्यात पण ते ते उत्साहाने करतात दोघे. मी तेच म्हटलं ना, आजी आजोबा घरात असण्याचा एक वेगळा एक वेगळं एक वेगळी मजा आहे त्याची. सो ते सगळ्या सण सणवारांना साजरं करणं किंवा आपले सगळे सण आनंदाने एकत्रितपणे साजरं करण्याची मजाच वेगळी आहे.
अगदी. आणि मला असं वाटतं की स्वप्नीलचा कोणताही उत्सव असो, त्याची मुलाखत असो, त्याचं आयुष्यच कदाचित लीना या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तो प्रत्येक मुलाखतीत लीना हे नाव घेतोच आणि आजच्याही उत्सवात त्याने आवर्जून मुलाखतीत सांगितलेलं आहे, आजच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय की वहिनींच्या हातचा नैवेद्य जाणार आहे आणि खास पेढे बनवलेत. आपण वहिनींकडे येऊया. कशी असते उत्सवाची तयारी? आज तुम्ही खूप छान नऊवारी नेसली आहेत, त्याचा एक अगदी पारंपरिक पदर काढलेला आहे, तो उत्साह तुमच्यासाठी कसा आहे?
अ, गणपती बाप्पा आपला पहिला मोठा सण आहे यावर्षीचा आणि एक्साइटमेंट आजचीच नाही, अनेक दिवसापासून चालू आहे. काय डेकोरेशन करायचं आहे, काय कपडे घालायचे, सगळं आम्ही दोघींनी पाहिलं असेल तुम्ही तर आम्ही मॅचिंग मॅचिंग करून अगदी नऊवारीसाठी नेसले आहेत. सो खूप एक्साइटमेंट असते. नंतर यावर्षी आम्ही प्रसाद करायचं ठरवलं होतं. आईनी मस्तपैकी पेढ्याची रेसिपी काढून आम्ही रेसिपी बनवली आणि या दोघांनी तर वळण्यात खूप मदत केलेली आहे मला.
पण तो कलेचा अधिपती आहे आणि घरात एक इतका गुणी कलावंत आहे, तो आपला नवरा आहे. या सगळ्याविषयी काय वाटतं आणि म्हणजे ते कशी अटॅचमेंट आहे या बाप्पाशी आणि आपला नवराही कलाकार आहे?
अ, बाप्पाचीच कृपा आहे मला एवढा चांगला नवरा मिळाला ते. <laughs> पण तो पण लकी आहे कारण त्याला <laughs>
हंड्रेड पर्सेंट.
पण वहिनी मला एक विचारायचं होतं की एक काय म्हणतात की एक हा वर्ष हा बाप्पा तर तसा वर्षभर तुमच्या सोबतच असतो, कारण की ही मूर्ती पंचधातूची आहे आणि तरीसुद्धा एक काय म्हणतात की तयारी एक वेगळ्या पद्धतीची असते. आता समजा उद्यापासून तुमच्या घरातली पूजा सुरू होईल, माणसं येतील आणि ह्या सगळ्याचं जे मॅनेजमेंट असतं ते एक घरची करती स्त्री म्हणून तुमच्या खांद्यावर असतं. तर मला त्या मॅनेजमेंटविषयी ऐकायचं, म्हणजे स्वप्नील तर सोबत आहेच, पण एक खंबीर स्त्री म्हणून ह्या सगळ्या उत्सवाचं मॅनेजमेंट कसं करतं?
आमचं म्हणजे ना, जितके जास्त पाहुणे आमच्या घरी येतात तितके आम्ही सगळे आनंदित असतो. त्याच्यामुळे गणपती बाप्पाच्या दिवशी जितके लोकं येतात, सगळे लांबून लांबून भेटायला येतात, ते सर्वात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि आम्ही त्याच्यासाठीच मेन सण करतो हा, की सगळ्यांना भेटायला मिळतं म्हणून.
खरंय. अगदी. आणि या यंदाच्या बाप्पाची खासियत म्हणजे यंदा नवीन घरातला, म्हणजे घर तेच आहे पण बाप्पा घरा इंटिरियर नवीन झालेला आहे, अत्यंत देखणं इंटिरियर केलेलं आहे आणि आपण म्हणायला हरकत नाही की नवीन घरातला हा बाप्पा आहे. सो बाप्पासाठी सुद्धा हे सगळं, या भिंती, हे ॲटमॉस्फिअर सगळंच नवीन आहे. सो ती एक फिलिंग कशी आहे की नवीन घरातला बाप्पा,
अ, आम्ही प्लॅनच तसा केला होता की गणपती बाप्पाचा पहिला आमचा पहिला सणसुद्धा इथेच नवीन घरात गणपती बाप्पाचाच असेल. सो एक्साइटमेंट आहेच आहे आणि नवीन घर आहे, डेकोरेशन आहे, सगळं नवीन आहे.
बाप्पाकडे काय मागाल?
बाप्पाकडे एवढंच मागेल की सगळ्याची काळजी घेण्याची मला सगळे ताकद द्या आणि सगळ्यांना सुखी ठेवा आमच्याकडे आणि यांना खूप सारे मार्क्स मिळू द्या.
स्वप्न क्या बात आहे. म्हणजे हा विद्येचा अधिपती, कलेचा अधिपती तुम्हाला भरभरून देणार आहे. स्वप्नील, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी माझ्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हा सर्वांना लोकमतच्या परिवाराला गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि बाप्पाकडे प्रार्थना करूया आपण सगळेच मिळून की आपल्या सगळ्यावर, आपल्या सगळ्यांवर, आपल्या आयुष्यावर, आपल्या आप्तेष्टांवर बाप्पाची कृपा सदैव राहो. आणि माझ्यासाठी मागायचं तर माझ्या परिवाराला सुखी ठेवावं त्यांनी, मला उत्तम आरोग्य द्यावं आणि मला लोकांची सेवा, कलेची सेवा करण्याची संधी द्यावं, देत राहावं.
अ, मला असं वाटतं की गणरायाच्या चरणी अ, तू घातलेलं साकडं हे लवकर म्हणजे पूर्ण होणारच आहे. तो तुझा सगळ्या तुझ्या सगळ्याच गोष्टी ऐकतो आणि मला असं वाटतं की तुझा संकल्प देखील खूप छान आहे, अ, पर्यावरणपूरक आहे आणि बाप्पाची मूर्ती देखील तितकीच लोभस गोंडस आहे. मला असं वाटतं की हा अ, काय म्हणतात की हा बाप्पा तुझी सगळी विघ्न दूर करो, तुझ्या आयुष्यात सुख समृद्धी देवो, हीच तुला लोकमतकडनं खूप खूप शुभेच्छा आणि असंच दरवर्षी आम्ही तुझ्याकडे गणेशोत्सवाला यावो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.